नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरोग्य परिचारिकांची अंतिम यादी जाहीर, आंदोलनाचा दिला होता इशारा. प्रशासनाच्या मध्यस्थीने आत्मदहनाचा निर्णय मागे. महायुती सरकारसाठी ओबीसी बांधवांनी कामाला लागावे, प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे. मॅरेथॉन स्पर्धेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि विजेत्यांनी पुढील यशासाठी प्रयत्न करावे, प्रिया गोरखे. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टी परभणी यांच्या माध्यमातून आरोग्य परिचारिका जिल्हा परिषद परभणीमार्फत अंतिम यादी आणि नियुक्ती करून घेण्यात येत नव्हती. त्यामुळं बेमुदत धरणे आंदोलन करण्यासाठी दिनांक सात ऑक्टोबर रोजी हे आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र जिल्हा प्रशासनानं याची तात्काळ दखल घेऊन अंतिम यादी जाहीर केली. यामुळे सर्व आरोग्य परिचारिका यांची निवड प्रक्रिया आज पूर्ण करून घेण्यात आली आणि त्यांना प्रक्रिया पूर्ण करून रुजू करून घेण्याचा आदेश त्वरित देण्यात येईल असे नमूद करण्यात आले. यावेळी भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या पदाधिकारी आणि सर्व आरोग्य परिचारिका, त्याचप्रमाणे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय गीतेसाहेब यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि यानंतर आंदोलन थांबवण्यात आलं. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांचे आभार मानले. यावेळी मोर्चाचे प्रभारी संदेश वाघमारे, बहुजन मुक्ती पार्टीचे लोकसभा प्रभारी गौतम जडे, लोकसभा अध्यक्ष ॲडव्होकेट विनोद अंबोरे, जिल्हाध्यक्ष सुभाष साडेगावकर, बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक रविकुमार नरवाडे, भारत लांडगे, सटवाजी नखाते, संजय सोनकांबळे, ॲडव्होकेट कांचन बनसोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या विविध मागण्यांसाठी मागील काही दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ज्ञानोबा नागू इंगोले यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र त्यांच्या उपोषणाची दखल कोणी घेत नसल्याने त्यांनी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पोलीस प्रशासन त्याचबरोबर संजय सारणीकर, अर्जुन पंडित, विश्वजित वाघमारे, महेंद्र सानके यांच्या मध्यस्थीने उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून प्रशासनाने योग्य आश्वासन दिल्यामुळे त्यांनी आत्मदहन करण्याचा निर्णय हा तात्पुरता स्थगित केला आहे. मागणी मान्य झाली नाही तर पुन्हा आमरण उपोषण लोकशाहीच्या मार्गाने करणार असल्याचा इशारा देखील इंगोले यांनी दिला आहे.
आगामी काळात होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीचे सरकार सत्तेत आणण्यासाठी सर्व ओबीसी बांधवांनी कामाला लागावे, असे आवाहन ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांनी केले आहे. परभणी येथील शहर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांच्या निवासस्थानी ओबीसी संपर्क अभियानाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख म्हणाले, पक्षाचे संघटन मजबूत करणं आणि कार्यकर्त्यांना बळ देणं हे काम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले आहे. त्यांनी ओबीसी समाजाला सुद्धा न्याय देण्याचं काम केलं आहे. त्यामुळं सकल ओबीसी समाज बांधवांनी महायुती सरकारने सुरू केलेल्या योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्याचे काम करावं, असं आवाहन केलं. या बैठकीला संजय कदम, शंकर भागवत, कृष्णा कटारे, सचिन पाचपुंजे, अनिल गोरे, सचिन सोनटक्के, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा नंदाताई राठोड, महालक्ष्मी स्वामी, विद्या जोंधळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी नवरात्र दुर्गा महोत्सव आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून परभणीत अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित राज्यस्तरीय परभणी मॅरेथॉन स्पर्धेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक सात ऑक्टोबर रोजी संपन्न झालं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, आयोजक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्त्यांबेरे उपस्थित होते. स्पर्धेतील विजेत्यांनी पुढील यशासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांनी केलं आहे. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं आयोजित ॲथलेटिक्स स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमास प्राचार्य बाळासाहेब जाधव, त्याचप्रमाणे नगरविकास सचिव विकास रत्न बारखे, प्राध्यापक महेश कुमार काळदाते, राजू रेंगे, डॉक्टर अनिल मेड, राजकुमार जाधव, सुशील देशमुख, बालाजी मानोलीकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.